नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन व्यवसाय आणि शिक्षण प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत I T I प्रवेश प्रक्रिया I T आयसाठीची ॲडमिशन प्रोसेस सुरू करण्यात आलेली आहे. तीन जून दोन हजार चोवीसपासून यासाठीची जी जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे याबद्दलची विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील राज्यातील सर्व शासकीय खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये म्हणजे I T I industrial training सेंटरमध्ये केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस तीन जून दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. इच्छुक उमेदवारांनी जी अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर डिटेलमध्ये माहिती आणि अधिकृत जी माहिती पुस्तिका आहे ती अधिकृत वेबसाईटवर आहे, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पाहू शकता, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जी आहे त्याचबरोबर फी पेमेंट आणि अर्जामध्ये दुरुस्ती करण्यासाठी तीन जून ते तीस जून दोन हजार चोवीसपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. यानंतर अर्ज स्वीकृती केंद्रात राज्यातील शासकीय शासकीय खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये मूळ कागदपत्रांच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी पाच जून दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंतचा वेळ आहे. या वेळेमध्ये जे प्रवेश अर्ज आहे, प्रवेश जो आहे तो निश्चित केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अजूनसुद्धा जी डिटेलमध्ये जी महत्त्वाच्या गाईडलाईन्स सूचना देण्यात आलेल्या आहेत I T I ॲडमिशनसाठीच्या, याबद्दलची माहिती पाहूयात. पाहू शकता, याच्यामध्ये डिटेलमध्ये जी अर्ज करण्यासाठीची पद्धत आहे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे की कशा पद्धतीने तुम्हाला जी अधिकृत वेबसाईट आहे यावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं. महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तयार असणं, स्कॅन कॉपी तयार असणं आवश्यक आहे अर्ज करतेवेळी. त्याचबरोबर पाहू शकता, ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत तीन जून, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती तीस जून आहे. यानंतर प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी पाच जून ते एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. यानंतर पहिल्या फेरी प्रवेश फेरीसाठी व्यवसाय संस्थानीय विकल्प व प्राधान्य सादर करण्यासाठी पाच जून ते दोन जुलै दोन हजार चोवीसपर्यंतचा वेळ आहे. पुढे प्राथमिक गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध केली जाईल. प्राथमिक गुणवत्ता यादीत संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे तसेच उमेदवारांना एस एम एसद्वारे कळवलं जाईल. चार जुलै दोन हजार चोवीस रोजी ही प्रोसेस केली जाईल. यानंतर गुणवत्ता यादीबाबत हरकती नोंदवणे व प्रवेश अर्जातील माहिती बदल करण्यासाठी चार जुलै आणि पाच जुलै दोन हजार चोवीसचा वेळ असेल. यानंतर अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल सात जुलै दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर पहिली प्रवेश फेरी जी आहे चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी.
असेल. शेवटी यानंतर पाहू शकता पुढची प्रोसेस आहे पंधरा जुलै आणि एकोणीस जुलै दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या प्रवेश फेरीसाठी निवड झालेल्या उम संस्थेत उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्रांच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रवेशाची प्रत्यक्ष कार्यवाही केली जाईल. यानंतर दुसरी प्रवेश फेरी आहे पंधरा जुलै ते एकोणीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत. शेवटी दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी संस्था आणि व्यवसायनिहाय निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे आणि उमेदवारांना एस एम एसद्वारे कळवणे सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केले जाईल. यानंतर प्रवेश प्रक्रियेतील तपशील जो आहे याबद्दलची माहिती आहे अठ्ठावीस जुलै ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. तिसरी प्रवेश फेरीची जी प्रोसेस आहे अठ्ठावीस जुलै रोजी सुरू होईल ते चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. यानंतर चौथी प्रवेश फेरी आहे यासाठी दहा ऑगस्ट ते पाहू शकता चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा वेळ आहे. यानंतर नव्याने ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे आणि प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी पुढच्या प्रोसेससाठी सतरा जुलै ते चोवीस ऑगस्टचा वेळ आहे. अशा पद्धतीने डिटेलमध्ये जे वेळापत्रक आहे ते देण्यात आलेलं आहे. याचे P D F link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर तीन जून ते तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत जो अर्ज आहे I T आयचा ॲडमिशन अधिकृत जे पोर्टल आहे admission dot D E V T dot G O V dot in या वेबसाईटद्वारे केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये पाहू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने I T I industrial training सेंटरसाठी अर्ज जो आहे तो केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.